आमच्या घरातील तर हा आवडता पदार्थ झाला आहे, म्हणजे आठवड्यातून एकदा तरी होतोच, कारण इतका सोपा आहे आणि इतका चविष्ट कुरकुरीत आहे, न की जास्त तिखट आणि न की जास्त फिक्का. मस्त अशा चवीचे हे डिस्को भजी आज आपण सोप्या पद्धतीने बनवूया. बघितलं ना किती कुरुम कुरुम मस्त. आणि विशेष म्हणजे असं आहे की एकदा तुम्ही तेलातून काढून जेव्हा पाहुणे येणार आहे तेव्हा तुम्ही तळून गरम गरम वाढले ना, आहा, पाहुणेही खुश, घरातीलही खुश आणि आपल्याही मनाला समाधान वाटतं. हे बघा, एक वेळेस तर मी इतके बनवले, भरपूर मोठी परातभर, कारण घरातल्या आमच्या सर्वांच्याच आवडीचे ठरले. तर चला, सर्वप्रथम मी तेल तापत ठेवलं आणि ह्या मिरच्या, आता ह्या मिरच्यांचा व्हिडिओ थोडासा दाखवायला मी राहून गेला, पण ठीक आहे. ह्या नेहमीच्याच पोपटी मिरच्या असतात, जास्त तिखटही नसतात. डाळीचं पीठ घेतलं, थोडी बडीशोप, जिरे, थोडी धना पावडर, लाल तिखट तुम्हाला हवं असेल तर टाका, हळद टाकायची नाही, थोडासा हिंग आणि चवीपुरतं मीठ घालून मस्त असं पीठ भिजवून घ्या. इथे आपल्याला सोड्याचा वापर करायचा नाही, इथे कोथिंबीरही नाही टाकायची. फक्त हे मी जेवढे पदार्थ सांगितले ना, बडीशोप, तीळ, जिरे, बस तेवढं टाकायचं. हां, आठवणीने तीळ पण टाकू वाटले तर टाका, नाही टाकले तरीही चालेल. तर हे बघा, पीठ कालून घेतलं आणि ह्या बघा ह्या पोपटी मिरच्या, ह्या थोड्याशा पोटात चीर पाडून घेतली किंवा थोडेसे होल पाडून घेतले तरीही चालेल, जेणेकरून तेलात टाकल्यावर फुटायला नको किंवा ते उडायला नको म्हणून. तर हे बघा, मी तर दुसऱ्या वेळेस काही पोट फाडूनही घेतले नाही आणि चीर फाडून म्हणजे होल पाडूनही नाही घेतले, तसेच बनवले, ते काही फुटले वगैरे नाही. कारण आपल्याला काय करायचं, इथे तेल तापलं की लगेच त्यामधून टाकाय त्यामध्ये टाकायचे, थोडेसे खालीवर करायचे, काही एक ते सव्वा मिनिटात काढून घ्यायचे, कारण आपल्याला हे परत तळायचे आहे. तर मी तुम्हाला तेच सांगते मैत्रिणींनो की ही भज्याची पद्धत अशी आहे की पाहुणे येणार असल्यावर केले तर त्यांनाही नवीन प्रकार खायला मिळेल आणि गरम गरमही खायला मिळेल अशा पद्धतीने. हे बघा, थोडेसे खालीवर केले आणि लगेच काढून घेतले, कारण आपल्याला याची प्रोसेस अजून करायची आहे. हे बघा, मस्त कलरही किती छान दिसत आहे, कारण इथे आपण हळद वापरलेली नाही. हळद आणि हिंगाचं मिश्रण एकत्र झालं की त्याचा कलर लालसर होतो. फक्त थोडीशी लाल मिरची घातली तर तीही तुम्हाला नसेल टाकायची तर नका टाकू. अशा पद्धतीने सर्व तळून घेऊ मस्त असे कडक तेलामध्ये आणि लगेच काढून घेऊ. तर मैत्रिणींनो, सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवलेली आहे, नक्की एकदा बनवून बघा. मला ही रेसिपी जेव्हा पहिल्यांदा बनवली तेव्हा बनवायलाही सोपी वाटली आणि घरातल्यांना खायला तर फारच आवडली. हे बघा, भजे तळायचे झाले, थोडेसे थंड झाले आणि आता असे चिरून घ्यायचे, असे थोडेसे टिकली टिकली म्हणजे छोटे छोटे छोटे, मग त्यालाच आपण डिस्को भजी म्हणतात. हे बघा, मस्त असं चिरलं जातं, कारण मिश्रण जे आपण ते डाळीच्या पिठाचं बनवलेलं होतं ते जास्त घट्टही नव्हतं आणि पातळही नव्हतं, जेणेकरून त्याचं आवरण निघून नका जा निघून नको जायला. हे आलं का तुमच्या लक्षात? हे बघा, आतून कसे हिरवेगार दिसत आहे आणि वरतून पिवळसर दिसत आहे. हां, झालं. आता ते सगळं काही करून घेतलं, परत कडक तेल तापलं आणि परत एकदा भजी त्यात टाकले. आता लक्षात ठेवा, इथे खूप कडक तेल होऊन द्यायचं, भजी त्यात टाकायची, थोडीशी लालसर दिसायला लागली की लगेच काढून घ्यायची, कारण हे ते आपण अगोदर तळलेलेच होते.
मग नंतरून तळायला इतका वेळ लागत नाही आणि अजिबात तेल घेत नाही, तेल पीत नाही, कारण आपण त्यात सोडा वापरलेला नाही किंवा कडक तेलाचं मिश्र मोहनही घातलेलं नाही. बघा मस्त असे झालेले आणि मस्त वास सुटला आहे, कारण त्यामध्ये आपण बडीशोप आणि तीळ हिंग आठवणीने टाकलेला आहे म्हणून त्याचा खमंग वास सुटला आहे. तर मैत्रिणींनो, मी अगदी सोप्या पद्धतीने इथे दाखवले, नक्की म्हणून बघा. तर रोज आपले छोटे छोटे असे व्हिडिओ असतात यूट्यूबवर, फेसबुकवर आणि शॉर्टमध्ये पण यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवर असतात. तर बघत जा आणि रिक्वेस्ट करते की आपलं चॅनल फॉलो करा, इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईकही करा आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बघा मस्त असे कुरकुरीत झाले आहे. त्याबरोबर तुम्ही कांदा घ्या, सॉस घ्या, तुम्हाला हवी तर पुदिन्याची चटणी घ्या. मी तर मस्त जेवण वाढून घेतलेलं आहे आणि जेवणाबरोबर ही भजी घेतलेली आहे. घरातल्यांना सर्वांना आवडलेली आहे. पाहुण्यांसाठीही एक दिवस बनवले, म्हणजे पन्नास ते साठ माणसं जेवले एक वेळेस, तेव्हाही भजी बनवली, सर्वांना खूप आवडली. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन छान छान रेसिप्या घेऊन आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.